नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पार्थ मात्र पोलीस स्टेशनला निघालेला असतो, परंतु आता गावकरी त्याला खूप अडवतात की तुम्ही आमच्या गावात आले आहे ना, तर आमच्या पद्धतीप्रमाणेच होणार, तुम्ही इथून बाहेर जाऊ शकत नाही. तेव्हा मामासुद्धा दौलत मामासुद्धा अडवण्याचा प्रयत्न करता पार्थला. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्ही काय बोलताय मामा, तुमची भाची हरवली आणि तुम्ही कसल्या परंपरा घेऊन बसला आहे. तेव्हा एक माणूस मात्र आता पार्थने धक्का दिल्यामुळं खूप चिडतो आणि एक काचेचा ग्लास घेऊन फेकून मारतो. तो मात्र आता मानिनीच्या डोक्यात फुटतो आणि मानिनीला जखम होते आणि तिच्या डोक्यातनं रक्त वाहू लागतं आणि त्यामुळे आता सगळा भयंकर प्रकार खूप वाढतो आणि आता सगळेजण प्रचंड घाबरतात. इकडे मात्र आता तिच्या डोक्यातली काच पार्थ काढतो, परंतु आता पार्थचा खूपच अनावर होतो आणि त्याचा प्रचंड संताप होतो. इतक्यात पार्थ आता त्यांच्यावर धावून जाणार, तेवढ्यात कल्याण मंत्री यशवंतराव भोसले तिथे येतात आणि जोरात थांबा म्हणून असा आवाज देतात. त्यामुळे सगळे शांत होतात. दुसरीकडे मात्र नंदिनीला शुद्ध आलेली असते आणि ती, दादा मला जाऊ द्या ना प्लीज, गाडी थांबवा, माझं लग्न आहे, दीपक मला सोड असं म्हणून जोरजोरात ती ओरडत असते, प्लीज वाचवा. आणि ती खूप आरडाओरडा करते. त्यामुळे दीपक आता तिच्या तोंडालाही रुमाल बांधतो आणि तिचं काहीही ऐकत नाही. इकडे मात्र नंदिनी जीवाच्या आकंदाने ओरडत असते की प्लीज मला सोडा, मला जाऊ द्या, माझं लग्न आहे. पण दीपक मात्र तिला अजिबातच दया करत नाही. दुसरीकडे मात्र आता तिथे यशवंतराव भोसले येऊन सांगू लागतात की काय प्रकार आहे हा दौलतराव, काय चाललं आहे इथे. तर तेव्हा दौलत सांगू लागतो की हे माझ्या भाचीचे होणारे मिस्टर होते, पण आता काय झालंय, माझी भाचीचा मेसेज आला आहे, ती या लग्नातनं पळून गेली आहे. तर तेव्हा घडलेला सगळा प्रकार ते सांगतात. त्यानंतर मात्र आता ह्यांची ओळखही करून देतात की हे आहे यशवंतराव भोसले, आमचे होणारे व्याही, यांच्या मुलाबरोबर माझ्या मुलीचं लग्न ठरलेलं आहे असं दौलत मामा ओळख करून देतात. त्यानंतर मात्र आता इकडे मानिनीची अवस्था बघून आता दौलतराव चिडतात आणि गावकऱ्यांवर खूप ओरडतात, ही पद्धत आहे का, हे पाहुणे आहे आपल्या गावचे, असं कोणी वागत असतं का त्यांच्याबरोबर. त्यानंतर मात्र आता लगेचच गावकऱ्यांना चांगलंच ओरडून त्यांची अक्कल ठिकाणावर आणून दौलतराव ताईंना आत घेऊन जा, त्यांच्या डोक्यावर हळद चेपा असं मात्र आता यशवंतराव सांगू लागतात आणि पुढे ते म्हणतात की सगळं काही ठीक होईल, काळजी करू नका. त्यानंतर आता मानिनीला आतमध्ये घेऊन गेल्यानंतर इकडे ते दौलत मामाला सांगू लागतात, चला मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि त्यानंतर आता सगळेजण आत जातात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे नंदिनीच्या गाडीला मात्र जीवाची गाडी आडवी येते आणि त्यानंतर जीवा खूप ओरडतो, काय रे ही कसली गाडी चालवायची पद्धत आहे. तेव्हा मात्र नंदिनी जीवाला बघते आणि जोरात जीवा म्हणून ओरडते. तेव्हा आता दीपक खूपच घाबरतो आणि इकडं गाडीमधनं त्याचा मित्र बाहेर येतो आणि सॉरी जाऊ द्या ना साहेब, चुकून झालं असं म्हणून त्याची माफी मागू लागतो. आता इकडे मात्र जीवा नंदिनीला वाचवणार आहे आणि तो तिला सुखरूप मांडवापर्यंत नेणार आहे, परंतु तोपर्यंत खूपच उशीर झालेला आपल्याला येणाऱ्या भागात दिसणार आहे. दुसरीकडे यशवंत भोसलेंनी सांगितलेलं असतं, जरी धनंजय साहेब, तुमची मोठी मुलगी पळून गेली तरी आता तिची जागा तुमची मधली मुलगी घेईल. आणि हे ऐकून तिची आई जोरात काव्या म्हणून ओरडते आणि आता यशवंतराव भोसलेंचा हा निर्णय सगळ्यांना मान्य करावा लागतो. इकडे काव्याच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.